नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपल्याला काव्यगायन करायचे आहे. आपल्या कवितेचं नाव आहे गोमू माहेरला जाते. गजानन दिगंबर माडगुळकर यांचं हे काव्य. त्यांचा जन्म 1919ला झाला आणि मृत्यू 1977ला. तर ह्या काव्यामध्ये कोकण आणि कोकणातील खाडी, तेथील निसर्ग सौंदर्य, कोकणातील साधीभोळी माणसे यांचे सुरेख वर्णन ह्या प्रस्तुत गीतामध्ये आलेले आहे. तर तयार आहात मग काव्यगायनासाठी? चला तर मग आपण काव्यगायन करूया. गोमू माहेरला जाते. ओके ना? 1 2 3 स्टार्ट. छान. Scout clap go.